अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भगवान शिव आणि स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे 11 डिसेंबर, वार गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि याच दिवशी आलेली आहे काल अष्टमी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारला विशेष महत्त्व दिले जातात, कारण या गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत हे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतात. त्याचबरोबर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून घरोघरी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे केलं जातं. याचबरोबर या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी अशी काही 5 लवंगा अर्पण करायच्या आहेत. या लवंगा अर्पण केल्यामुळे 100 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त एक दिवसात घरात पैसा येऊ लागेल. असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर करायचा आहे किंवा मूर्तीसमोर करायचा आहे. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असाल आणि तुम्ही पूजा मांडणी करत असाल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु तुम्ही व्रत करत नाही तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरातला दारिद्र्य, गरिबी, अडचणी दूर करण्यासाठी आपण करणार आहोत. घरामध्ये वाढणाऱ्या पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आज आपल्याकडे 50,000 रुपये आहेत पण उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण येते आणि पुन्हा ते 50,000 रुपये आपल्या घरातून निघून जातात, म्हणजे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे. त्याचबरोबर आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होतो तर आपल्या हातामध्ये अलक्ष्मी असते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी करायचा आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी इतर दिवसाच्या तुलनेपेक्षा संपूर्ण मार्गशीर्ष महिना आणि विशेष करून गुरुवारच्या दिवशी लक्ष्मी मातेचे तत्व हे 1000 पटीने जागृत असते. ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात जागृत असते. यामुळे आपल्याला सर्व आर्थिक अडचणी या दूर होण्यासाठी यासोबतच आपल्याला आपलं कष्ट आणि मेहनतसुद्धा तितकंच महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करतो परंतु कष्ट आणि मेहनत करून आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही, अशावेळी आपली नशिबाची साथ आपल्याला हवी असते. तर अशावेळी आपण किती कष्ट केले, प्रयत्न केले तरीही आपल्याला मनासारख्या गोष्टी घडत नाही. आपल्या मनासारख्या गोष्टी घडाव्यात, आपण जे पण काम करतो त्या कामात आपल्याला यश मिळावं म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
तर आपल्याला हा उपाय गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारी हा उपाय आपण करणार आहोत. हा उपाय तुम्ही या गुरुवारी करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी विशेष महत्त्व दिले जाते. या गुरुवारी तुम्हाला काही अडचण आली किंवा काही तुम्ही करू शकत नाही तर अशा वेळी तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील करू शकता. हा उपाय जो आहे हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. सकाळी हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरातील पूजा वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही सकाळीच पूजा मांडणी करत असेल गुरुवारची तर हा उपाय तुम्ही तेव्हाच करा. जर तुम्ही गुरुवारचं व्रत करत असाल आणि पूजा मांडणी ही पूजा आहे ती तुम्ही संध्याकाळी करत असाल तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करा. जर तुम्ही व्रतही करत नाही आणि पूजा मांडणीही करत नाही तर हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या देवासमोर कधीही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुल असतात अशा अखंड 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर 5 कवड्या ज्या असतात त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. कवड्या या तुम्हाला कोणत्याही पूजेसाठी तर साहित्य मिळतं तर तिथे मूर्ती मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला या कवड्या भेटून जातील. तर तुम्हाला पिवळ्या कवड्या घेऊन यायच्या आहे किंवा पांढऱ्या आणल्या तरीही चालेल. त्याला थोडीशी हळद लावून तुम्ही पिवळ्या करू शकता. आणि या 5 लवंगा आणि 5 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर एक लाल वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्या लाल वस्त्रामध्ये या 5 लवंगा आणि 5 कवड्या तुम्हाला बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. जिथे तुम्ही तुमच्या गुरुवारची पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. देव धूप दीप तुम्हाला अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा उपाय करणार असेल तर तुम्हाला देवघरात दीप धूप दीप लावून घ्यायचे आहे आणि यानंतर एक आसन घ्यायचे आहे, आसनावर बसायचे आहे. ती पोटली उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला मोबाईलवरती मिळून जाईल किंवा तुम्ही ऐकलं तरीही चालेल किंवा पठण केले तर अतिउत्तम. तसेच गुरुवारचं महालक्ष्मीचं पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टकम हे भेटून जाईल. अगदी 2 मिनिटांची सेवा आहे. 2 मिनिटांमध्ये तुम्ही हे महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. यानंतर आपल्याला ती पोटली उजव्या हातात घेऊन एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता हे श्री सुक्तम जे आहे ते तुम्हाला गुगलवरती सर्च केलं तिथे सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. आणि नंतर ही पोटली जी आहे ती तुम्हाला तुमच्या माता लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरातसुद्धा ठेवू शकता. या पोटलीला हळद कुंकू अक्षता तुम्ही अर्पण करा आणि या माता लक्ष्मीला दर्शन घेऊन तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. घरातल्या पैशाच्या अडचणी दूर करण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तिथेच अर्पण करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. पहा, शुक्रवार हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा काही उपाय करायचे असतात. तर या दिवशी तुम्ही सकाळी अंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि ही पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचे एखादे दुकान असेल ते चांगले चालत नसेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर तुमचा चालत नसेल तर त्या ठिकाणी तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता.
ही पोटली ठेवल्यामुळे तुम्ही लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये स्थिर राहते. कारण माता लक्ष्मीला कवड्या आणि लवंग या अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा तिला प्रिय असणाऱ्या वस्तूबद्दल आपण काही उपाय किंवा सेवा करतो तेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याकडे आकर्षित होते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर घरात इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. पुरुषही हा उपाय करू शकतात, घरातील मुलंसुद्धा हा उपाय करू शकतात. तसेच उद्या गुरुवारच्या दिवशी औदुंबर वृक्षाला जल आणि दूध अर्पण करून 3 तुपाचे दिवे लावावे आणि 21 किंवा 108 वेळा प्रदक्षिणा घालाव्या. संतती होत नसेल किंवा संतती अनारोग्य असल्यास गुरुवारच्या दिवशी औदुंबर वृक्षाची विशेष करून सेवा करावी असे आपल्या आध्यात्मिक पुराणात सांगितले आहे. उद्या गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात उदी देऊन ती कपाळाला लावावी. काल अष्टमी आणि गुरुवार असल्यामुळे उद्या दत्त मंदिरामध्ये जाऊन केशर दान करावे, तसेच हळकुंडसुद्धा दान करावे. यामुळे अनिष्ट गोष्टीतून मुक्तता होते आणि इच्छापूर्तीसुद्धा पूर्ण होते. तसेच आणखी एक अतिशय प्रभावशाली उपाय सांगते. आज आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आलेली आहे काल अष्टमी. याच दिवशी आपल्याला एक रुद्राक्ष परिधान करायचा आहे. आज असा एक रुद्राक्ष तुम्हाला सांगणार आहे ज्या रुद्राक्षाची वापरामुळे आपल्या शनी महाराजांमुळे अडचणी येत असतील तर त्या कमी करता येऊ शकतात. हा रुद्राक्ष आपण सोबत ठेवल्याने त्याचा खूप छान फायदा होतो. शनीमुळे होणारा त्रास म्हणजे प्रत्येक गोष्टीत अडचणी, प्रत्येक गोष्टीत अडथळे येत आहेत. आता हातातोंडाशी आलेला घास निघून जातोय, अडकून पडल्यासारखे वाटते, कोर्ट कचेरीचे प्रकरणे मागे लागलेले आहेत, हे सर्व शनी महाराजांचे दोष म्हटले जातात. किंवा कुणाला माहिती की माझी शनीची महादशा चालू आहे किंवा शनी महाराजांची साडेसाती चालू आहे किंवा अडीचकी चालू आहे, तर असे लोकसुद्धा हा रुद्राक्ष परिधान करू शकतात. मग तुमची कुठलीही रास असू देत, स्त्री असो पुरुष असो, लहान मुलं असतील तरीसुद्धा तुम्ही हा रुद्राक्ष परिधान करू शकतात. हा रुद्राक्ष तुम्ही शनिवारी सुद्धा परिधान करू शकतात किंवा उद्या गुरुवारच्या दिवशी कालाष्टमी आलेली आहे तर या दिवशी सुद्धा विशेष करून तुम्ही हा रुद्राक्ष परिधान करू शकतात. कुठला रुद्राक्ष आहे तर सातमुखी रुद्राक्ष आहे. हा रुद्राक्ष तुम्ही शनिवारी सकाळी किंवा संध्याकाळी गळ्यामध्ये काळ्या धाग्यामध्ये परिधान करू शकता किंवा सोन्याच्या चांदीच्या चेनमध्ये सुद्धा परिधान करू शकता. त्याचा खूप चांगला फायदा होतो. हा सुद्धा उद्याच्या दिवशी करण्यासारखा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. यामुळे मुलंसुद्धा तुमची खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील तर हा रुद्राक्ष परिधान केल्याने त्यांच्यातील हट्टीपणा, चिडचिडपणा हळूहळू कमी होईल. तुम्ही हा रुद्राक्ष ऑनलाईनही मागू शकतात किंवा जिथे कुठे पूजेचे साहित्य मिळते तिथे हा रुद्राक्ष अभिमंत्रितसुद्धा करून मिळतो. जर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा किंवा हर हर महादेव टाईप करा. ओम श्री महालक्ष्मी नमः, हर हर महादेव. धन्यवाद.